तिला भरवलं पूजा. Time for lunch. उशिरा उठणं झालं फारच, कारण की काल सकाळी झोपलो आम्ही साडेसहा सातच्या दरम्यान. हा बेटा, हां छान. त्यासोबतच good morning friends, welcome to the new vlog. आता जेवून घेऊ आणि नंतरला स्टार्ट करू. काय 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 हां, खूप छान खूप छान. ते हेअरबँड लावलंय स्वतःच भाव्याने, ते ती दाखवते.
की जय गणपती बाप्पा मोरया, जय भारत माता की, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
सगळ्यांना जय. फ्रेंड्स, लाईट गेली आहे त्यामुळे आपण आज ब्लॉग चेक नाही केला आणि लाईट गेली त्यामुळेच वायफाय पण चालत नाही आहे, त्यामुळे आपण मोबाईलच्या डेटावरती बाहेर उभा राहून ब्लॉग अपलोड केला, त्यामुळे कालचा ब्लॉग लेट अपलोड झाला.
चल लवकर फोटो काढायचा बाबा, उभी राहा, बोलते
ए टायरला हात नको लावू.
इथे ये, इथे ह्याला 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 आपल्या गाडीला टेक, आपल्या गाडीला पोज दे, पोज दे. अय्यो ते बघ पोज वन साइडला मम्मी ते बघ.
आणि ते पण किती साऊथचा पिक्चर चालू असल्यासारखं.
अगं ती मॉडलिंग केली तिने. हा चला, असं कर, असं असं कर.
आपल्याला जायचंय भाव्या.
बटूक सर का मम्मा गाडी चालवते ते बघ, पळत आली स्वतः. आता बघूया फ्रेंड्स आपण पहिल्यापेक्षा काय इम्प्रूव्हमेंट आहे का. हा गाडी विडी स्वतः स्टार्ट करते. पाठी खाली चप्पल आहे बघ तरी पहिला गाडी खाली काय आहे काय नाही ते. तेव्हा तिने स्वतःची चप्पल पूजा मग लगेच वाचवली हो स्वतःची चप्पल तिने. भाव्या सरक भाव्या, इकडे इकडे लवकर इकडे. पूजा पूजा पूजा, ब्रेक नावाचा गोष्ट लक्षात आहे का?
हा हाय, नको देऊस.
देव डोक्यात ठेवून एक ब्रेक.
लावला होता तो चालला,
आता गप बसते का? ब्रेक दाबला होता.
तो चालला.
भाव्या सरक भाव्या पाठी आहे भाव्या. एवढा कॉन्फिडेंटली पूजाने थोडाफार तरी करतो, म्हणजे पहिल्यापेक्षा खूप सारी इम्प्रूव्हमेंट दिसते. फक्त टर्न विन स्वतःच घेते, कसं काय जायचं स्वतः सगळं काय मॅनेज करते. पाठी बघ.
भावा भावा पाठी भावा भावा.
तिथून फिरवून आणली की नाही
हा नाही, ते तर केलं तू, ते बरोबर आहे, बरं आहे ते, तेवढं कॉन्फिडंट गेन झालं चांगलं आहे.
एकदम इझिली आणली. लवकर उतर उतर उतर
पडत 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 पडत.
उतर उतर, तू साईड लाव, साईड लाव.
किती वाजता उठलेली पूजा ही? मी पूजा तर झोपून गेलो होतो. भाव्या जेमतेम दोन ते तीनच तास झोपली. गाडीत पण झोपलेली, पण घरी आल्यावरती सकाळी तेवढंच झोपल्या नंतरला जे जागी आहे ते अजून जागीच आहे. इथं आला ना की ते एक वेगळ्याच मूडमध्ये असते खेळायच्या. तर बस इथं खेळायचं असतं मस्तपैकी एकदम.
तसं असतं बाई, कारण का पूजाचे चालते तेव्हा मला माहित आहे. आ, पण तेव्हा मला हा त्रास छान.
कॉंग्रॅट्स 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 सुप्रियाताई.
Thank you. तुला पण कॉंग्रॅट्स.
आपण रात्रीच भेटलेलो फ्रेंड्स, बट रात्री बेबी रडत होता. इथे चहा तर बनवते, पण या व्यक्तीने व्यवस्थित बघितलंच नाही की आज रक्षाबंधनसाठी राख्या जाऊन आणल्यात ह्यांनी सोनीने.
झाला चहा उकळला?
पण आज ते बोलतात ते संध्याकाळी लवकर लवकर राखी बांधून घ्या, म्हणजे अमावस्या चालू होण्याच्या आत. पण त्यांनी कॅलेंडरवरती हे नाही बघितलं की अमावस्या काल पहाटे पाच एकवीस का पाच वीसलाच चालू झाली.
म्हणजे झाले का चालू? अरे नाही, सगळं चेक केलंय उद्या आणि ही प्लेट त्यांना
उद्या? अरे आज सकाळी तिथे कॅलेंडरवर बघ.
त्यातली बशी काढे.
नाही रे. ओ ओ ओ ओ ओ ओ टाकायचं.
बटू बेबी रडताय ना.
ओ ओ ओ ओ.
तर तोपर्यंत फक्त कुंडा ताई आहे बघा ती ताई.
तू कोण आहे भाव्या आता?
ह्याच्यात ठेवायचं.
तारली नाही, ताई.
वास येत होता मग मी बोलले ना सगळे तिकडे वाळायला घाल म्हणून.
ताई आहे तू आता, ठीक आहे. काय काय बेटा?
बरोबर.
त्याचा पण वास येतो.
ताई नीट बोल ना बेटा. हे आतीच्या फोन, आतीला देऊन टाक, आतीला देऊन टाक फोन.
मम्मीने तसला आणलाय ते कपडा.
पास झालाय तो आज, त्याचा रिझल्ट होता. हा हा बाय कर, बाबा बाय कर.
हा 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 बाय
निघाला की निघाला.
हा बाय.
जरी गेलो हळू चालतंय.
या बुब्बू आणि मामी त्यांना सोडायला चालले.
मला ढोल ताशा पथक जॉईन करायचं तर त्याच्यावर ही म्हणाली त्याच्यासाठी हे चांगलं लागतं.
पाठ.
नाही नाही, खरंच लागतं. तो एवढा मोठा ढोल बांधणार कसं तू? हे जर हे नसेल.
आणि ते इथेच बांधावा लागतो.
हा मग, आणि तो स्वतःहूनच बांधावा लागतो.
तुला ढोल तुला घेऊन येईल. चलो पूजा.
अरे पुढं पडाल आणि ढोलवरती अशी रंगाळत पुढे गेल गाडीसारखी.
टांगत येईल तो, घेऊन येईल सोडायला.
पण इच्छा आहे, इच्छा आहे अशी माझी इच्छा.
ए झेप्टोवरून लगेच दहा मिनिटात
येतं येतं का
त्याच्यापेक्षा ब्लिंकिट लवकर आहे. कधीपासून स्कूलमध्ये असल्यापासून, स्कूलमध्ये असल्यावरती मी लेजिम मध्ये पार्टिसिपेट करायची त्या गोष्टीसाठी की काहीतरी ऍक्टिव्हिटी.
आपण तर डिसाईड केलं फ्रेंड्स, मी तर करणारच आहे मुंबईला एकदा गेल्यावरती. अजून एक दोन सोशल ॲक्टिव्हिटीज मी विचार करतो जॉईन करायच्या.
अजून जरा महाग नव्हते
एखाद ग्रुप मी तर म्हणजे कोणतं दहीहंडी पथक किंवा ढोल ताशा पथक प्रॉपर बघू कोणतं जॉईन
दोन हजार चारशे नव्याण्णव.
मग प्रॉपर असेल तो लेदरचा.
करू शकेल आणि त्या पद्धतीने मग जॉईन करू.
अरे बटू काय करते ते हे सगळं
गेलं हे पासबुक आहे ते बंद आहे, एटीएम पण बंद आहे. आज लाईट कशी काय, आज लाईट कशी काय गेली काय माहिती इकडची. गुड्डी बोलते कधीच नाही जात,
कधीच नाही जात.
आपण आलो तर लाईट गेली.
आणि ही अशी वाली तर कधीच नाही जात. सगळे वाली.
मुद्दामून गेल्यासारखं ब्लॉगला पण लेट, सगळ्या गोष्टींना फोन चार्ज करायला पण. आणि त्यात आपण काय केलंय, युनो कॅशचा ॲप्लिकेशन S B I S B आयचंच पाहिजे आपण युनो कॅश, कारण की एस बी आयचा आपण यूज करू शकतो.
थांब, अजून एक एसबीआयचा असेल ना.
सगळं friends, without using any card I can withdraw cash due to YONO cash. एवढंच की ही सर्व्हिस, ही वाली सर्व्हिस यूज करण्यासाठी आपल्याला पाहिजे प्रॉपर एस बी आयचंच ए टी एम. ॲप्लिकेशनमध्ये प्रोसिजर केल्याच्या चार तासाच्या आत आपल्याला पैसे विड्रॉ करावे लागतात. ॲप्लिकेशनमध्येच आपल्याला आपली अमाऊंट काय पाहिजे ती, परत आपल्या कोणत्या अकाउंटने आपल्याला पैसे विड्रॉ करायचे आहेत, त्यासोबत आपला एक पिन आपल्याला स्वतःच क्रिएट करावा लागतो. आणि ते सगळं सेट झाल्यावरती नंतरला आपल्याला near by A T M शोधायचं आहे, त्या ए टी एममध्ये जायचं आहे, तो एक एस एम एसवरून नंबर येतो ट्रान्झॅक्शनचा एस बी आयचा, तो एंटर करायचा आहे, किती पैसे पाहिजेत ते एंटर करायचं आणि आपण सेट केलेला पिन टाकायचा आणि जस्ट पैसे येतात आपल्या हातात. त्याच्यासाठी आपल्याला ना कार्ड यूज करावं लागतं ना आपला ए टी एम कार्डचा पिन कुठे टाकावा लागतो. हे मी तेव्हाच चालू केलं ज्याच्यानंतर आपल्यासोबत जो एकदा फ्रॉड झालेला, माझ्यासोबत एकदा झाला, पूजासोबत एकदा झाला, तेव्हापासून मग हे काहीतरी असं जितकं सेफ्टी होईल ना पैसे विड्रॉ करायला मी तितक्या गोष्टी प्रिफर करतो. तर हे एक त्याच्यामधून आहे, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करतो, if you are using S B I तर ही एक फॅसिलिटी जर तुम्हाला माहीत नसेल तर प्लीज do try it. आणि कधी कधी असं होतं पण ना, आपण कुठे ए टी एम घेऊन जायला विसरतो किंवा कधी काय लक्षात नाही राहत, तर हे एकदम सेफेस्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे.
मी बसू
बस.
म्हणजे मी बसते, मग तू बोलत राहा.
हां कुठे
हे मेड प्लस मध्ये सकाळी बाळासाठी पाहिजे होतं ना, एका पण त्या मेड प्लस वाल्याकडे नाही आणि वेलनेस वेलनेस वाल्याकडे पण नाही, आम्ही ठेवतच नाही म्हणे.
अगं तू कोणत्या कानात बोलते कुठे? तर <laughs> जसं की हिला माहीत नाही तसं गप्प पटपट या कानात खूप काय काय बोलून गेले आणि मला काहीच ऐकायला आलं नाही.
बाबू ह्याच्याकडे सगळं. अरे मी विसरले.
फक्त मेडिप्लस आणि काय वेलनेस दोन गोष्टी ऐकायला आल्या. आता इथं परत सांग जाता जाता. ओके
सकाळी स्टरलाइज वॉटर.
चिकन
करवते ती खाते.
आणि पूजा मला नको बोलते तू
मी कुठे नको म्हटलं.
आता बोलली हात हाती गेली शेपूट राहिल्यासारखं होईल.
शेपटाचा आणि हाती संपलं.
नाही, आता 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 चार तीन चार दिवसच आहेत ना मग.
मी काहीच बोलली नाही.
अमावस्या आहे उद्या.
खाऊ शकतो मग आपण.
आता उद्या तर अमावस्या झाली, श्रावण महिना संपला.
सं उद्या संपला
उद्या उद्याच संपणार आहे ना? हा हा.
हा, उद्या शेवटचा सोमवार आहे ना शाळा.
मग खाऊ कधी बसून शकतो आपण? आता एवढं मी केलंच आहे तर मग
गणपतीचं एकदा गणपतीच्या पाया पडून हे कर.
म्हणजे किती तारखेला?
सात.
सात म्हणजे अजून एक हफ्ता.
एक हप्ता कसा?
अरे आज एक तारीख आहे, सात तारीख कधी आहे?
सहा दिवसच राहिलेत हर्ष.
मग एक हफ्ताच आहे.
मग ठीक आहे ना, एवढे दिवस गेले. तेच बोलते, हत्ती गेला आणि शेपूट राहिला.
हे माझं शेवटचं आहे, हिचं काय येत रे ऐकणार का? ह्याच्यानंतर मी तो वर्ड नाही बोलू शकत, पण ऐकणार नाही मी अजिबात. जर पोरं असतील तर ते समजून गेले असतील मला काय बोलायचं. मी ऐक शिवी नाही, मी त्या मी त्या प्रसंगाला शिवी देतो, तुला नाही.
काय शिवीच घालणार आहेस ना? शिवीच.
त्या ऐकणारच नाही मी.
किती चांगला आमचा बाप्पा चांगला.
खायचंय ते खाणार.
तू आणणार आहे, आणायला जाणार आहे गुड्डी बरोबर गणपती आणायला जा हा तू.
हा फ्रेंड्स, तर घरी गणपती बाप्पा बसतात घरी इथे. आणि ते पण का सुरुवात केलेलं ऍक्च्युली.
करायचं भारी
हा सोनी,
पिल्लूसाठी.
हम्म
हा
म्हणजे पिल्लू खूप आजारी होता ना, मग त्याच्या
नवसाच आहे.
हम्म हम्म हा
नवसासाठी म्हणजे मम्मीने नवस केला होता की
काय
and there it is
लवकर
झालं?
पिल्लू फ्रेंड्स.
गॅस्ट्रो झालं होता, गॅस्ट्रो.
गॅस्ट्रो ऍडमिट केलं होतं,
आणि डॉक्टरांनी अजिबातच गॅरंटी दिली
गॅरंटी नव्हती दिली.
नव्हते दिले. हा
तोंडातून आणि सगळं पाठीमागून ब्लड.
हम्म
ब्लड पहिलं तर फक्त पाठीमागून पण म्हणजे उलटी सारख्या ना काय आणि तोंडातून. नंतर आम्ही अ, राजीव गांधी दवाखाना मुंडवाला गेलो
मुंडवा मुंडवा काकांच्या गाडीतून नेलं, स्विफ्ट मधून सगळं सीटवर रक्त स्विफ्ट
आणि त्याने इंजेक्शन दिलं. आम्ही म्हटलं ऍडमिट करून घ्या, तर ऍडमिट नाही करून घेतला. म्हटलं की इंजेक्शन देतो बरं होईल. जसा घरी आला पिल्लूच्या रक्ताच्या उलटी, रक्ताच्या जुलाब.
मग असं गणपती पुढे येत होते, बाबा म्हणले बाप्पा ह्याच्यातून पिलूला बरं कर, मी तुला बसवेन.
हम्म हम्म
पिलू दुसऱ्या दिवशी चांगलाच झाला.
बरा झाला ना,
ठणठणीत ठणठणीत म्हणजे असं नाही का लगेच
ठणठणीत.
रिकवर झाला थोडासा.
रिकवर व्हाय, लगेच दिसून आलं ते की पिल्लू बरा होतो.
म्हणून नवसाचा गणपती आपला.
आणि तेव्हापासून फ्रेंड्स गणपती बाप्पा बसवायला चालू केलंय. तर आता ह्या वर्षी पण असेल तर आपण असलोच तर बघू कसं डेकोरेशन होतं, काय होतं.
ए ए तू गणपती घेऊन आला, गणपती आणायला नाही घेऊन जाणार आहेस ना हिला?
बरं झालं ह्या वर्षी बाबू आहे गणपती उचलायला.
जाणार आहे ना? हा
हा,
दोघं बाबू, पूजा, भाव्या.
पहिल्यांदा ही तर होती ना गणपतीमध्ये.
<laughs>
पण बाबू नव्हता वाटतं कधीच.
हा.
बाबू काय माहित
नव्हती सुट्टी नव्हती तेव्हा त्याला, मी आली
मी नव्हतो
हम्म ह्या
होती.
ही होती ना.
वर्षी आहे, बरं झालं.
ए हर्षी बघ.
ऍक्च्युली. आपल्याला तिथून पण बोलवलंय फ्रेंड्स. लालबागचा कोणता तो चिंचपोकळी कोणता आहे रे?
चिंचपोकळीचा चिंतामणी.
त्या त्या तिकडचे जे नावाजलेले आहेत जरा मंडप, आपण नाव आत्ताच नाही डिस्क्लोज करू शकत. आपल्याला सांगितलंय, आपल्याला म्हणजे आहे बोलवलंय, तर will have to सी सगळ्या गोष्टी.
आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पा, ए तिचं क्लिप, तिचं clip पडतो.
कधी कधी पण डेकोरेशन कधी चालू करणार आहे?
उद्या.
डेकोरेशन
तुम्ही जेव्हा चालू करणार तेव्हा डेकोरेशन चालू कधी जेव्हा करायला घेणार तुम्ही तेव्हा?
हा उद्यापासून झाले चार दिवस. आता काय तुमचं प्लॅन आहे?
अरे उद्या दोन तारीख आहे, तीन चार पाच सहा सात ला गणपती येणार.
मग ते चारच दिवस.
अच्छा, तर उद्या मग गणपती बाप्पाचं डेकोरेशन आपण घरी करू. नाहीच खात मग.
एक हप्ता काय मध्ये.
नाही राहू दे आता, ही बोलतीच एवढं.
मी मी असं म्हटलं ना तुला, मी तुला म्हटलं खायचं तर खा.
गप हा तू आता गप. असं पण बोलते तसं पण बोलते. आता केलंच एवढं एवढं ऐकतोय तर तुझ्यासाठी शेवटचं ऐकतोय मी, ह्याच्यानंतर नाही. मग चांगलंच आहे ते केलेलं, पण ज्या गोष्टी जमतील त्या, त्या नाही त्या नाही.
दीदी बघा.
तर इथे जेवण चालू आहे थोड्या वेळात, कारण की बुगुडी पण राखी घालणार आहे कुणाला ते तुम्हाला माहितीच आहे.
त्याला बसू दे ना तिकडे. तर या दोघींमध्ये ते ते हे कर ना, डोक्यावरती काय नसतं का?
ए बटोक.
काय केलं
दरवाजा बंद आहे ना?
हा बंद.
काय केलं?
सुप्रिया दादा एकदम सिस्टमॅटिक करते.
मला वाटलंच होतं.
<laughs>
त्याला किती राग येतो.
ते तसलंच आहे ते अरबाजचं, लय इन्सिक्युअर वागतोय कमिटेड असून पण.
तू गाणं म्हणायला पाहिजे बाबू. तू बिग बॉसची कॉमेंट्री काय करतोयस?
कोणतं गाणं? रक्षाबंधन ताई,
प्लेटमध्ये ठेव, प्लेटमध्ये.
This gift for Supriya ताई. त्यांना बसा, सुप्रिया ताईंना बसावं लागेल, त्यामुळे त्या बसतील.
हा बेबीला बेबीला आम्ही बेबीला आणूया.
हे हे
आण गं पूजा.
थांब, बेबीला आणूया.
असं करायचं बेबीला. इकडे बघ, ते बघ आती कशी करते.
उड्डी तुझा मोबाईल आहे.
दरवाजा बंद करावा लागेल. आणि आम्हाला आणि मला
आणि हा पण दरवाजा लावू.
काय <laughs> तुला पण बनवायचं असतं का? सगळाच का मग? हे हा हॅपी रक्षाबंधन.
गुड्डी
Thank you. हा
गिफ्ट कशाला लागते तिला?
<laughs>
ऍक्टिंग करते.
मग तुला थोडं दम दे.
हा ब्लॉग काढते.
बोलत बोलत तुझं बोलत
ए थांब, हे घे बटू.
यार थांबा, त्याचा आवाज सगळ्या जात असेल.
बोलत.
माझा फोन नाहीये, हे मला माहित नाही. कुडीला बाबी बाबी
दूध शोधतोय दूध.
कशाला आहे?
केवढा टाइम झालाय?
हम्म साडे नऊ वाजले.
अरे
जप
बोल सोल भाव्या दाखव ना कशी बघते.
तुला बांधायची
बेबी बस थांबा आता. राखी कोण ठेवलीस तू? कुठे नाजूकवाली राखी ना आणली.
आणली आहे ना
आतमध्ये आतमध्ये ठेवली आहे तिथे, ते ह्याच्यावर. तुझ्याकडे
सगळं खिशात ठेवलंय गुडीने.
इन्स्टंट. होय तुला नाही, बेबीला बांधायची.
ए तुला <laughs> बेटा, तू बांधणार आहे बेटा.
धर पकड.
ह्याचा हात घेते
तू नाही, हे पकड.
कसं केलंय बघ ना लगेच.
तेव्हा ती ती साथ द्या बेटा.
थोडा,
बांध बेटा, बेबीला बांधा, बेबीला बांधा.
हात बाहेर घेते फक्त, त्याचा हात असा बाहेर काढा एकच.
शुअर शुअर.
शोध बटू शोध.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
हा
या एक तिचा गिफ्ट आहे आता.
ठीक आहे.
आणि ओ चल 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 हात
अरे बापरे,
एवढासा धागा कापायचा आणि तो बांधायचा.
हम्म.
पण नको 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 राहू त्या हाताला नको रे, रॅश बिश होईल नाही तर तो कलर सुटतो ना धाग्याचा, पण नको
नाही नाही या याचा.
घ्या चला.
दादूने दिलं दादू.
घ्या चल. अगं बाई, अगं बाई.
अगं बाई, पकडा.
अरे गिफ्ट तर पहिला पाहिजे रे.
<laughs> त्याला नाही, तुला.
तुला तुला तुला
ए तू ते बोल तुला.
ते घे, पडलं.
अरे त्याच्यात अजून एक गिफ्ट.
तुला thank you बोल.
अरे तू उलट पकडलं बेटा,
सगळं पडलं.
दोन्ही पडलं.
सगळंच पाडलं तू तर. हे घे पकड.
ओ
हो. <laughs>
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, भूक.
हे मम्मासाठी आहे का?
मम्माला पण पाहिजे का?
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपलं रक्षाबंधन जे राहिलं होतं, रक्षाबंधनला आपण नव्हतो येऊ शकलो, तर आता आपण आहोत.
हा हा, मम्माला पण द्यायचं.
ट्रीटमेंट वगैरे पण झाली, तर we have proper time here to spend for even Ganesh Chaturthi आणि रक्षाबंधन.
मम्माला कोणतं आहे? green
आणि येते काही दिवस असतील तुम्हाला दिसेलच.
हे ना ब्लू कलरचा फ्रॉक.
घ्या मम्मा.
ठीक आहे, पूजासाठी पण आहे.
दे, मी करते.
तुझ्याकडे दोन असेल तर
लागली रडायला.
वहिनी, साडी नाही आवडली? एवढी नाही आवडली रडण्यासारखं.
नाही, तिला तिच्या भावाची आठवण आली.
फ्रॉक
मग तुला टिक्का लावलेला नाही आवडला? ती नाही नाही बोलते टिक्का लावलेला बघून. तुला नाही आवडली टिक्का?
चिराग होता है.
मी गुड्डीला बोलत होतो, गुड्डी आपल्याकडे ती चटणी आहे का? तर ते ऐकून कोणती चटणी आहे मामीने लगेच बनवून पण टाकली. Welcome वाला जे डेकोरेशन होतं फ्रेंड्स ते काढण्यात आलंय आणि आता बिछाना वगैरे टाकायची तयारी चालू आहे. एकच फुगा वाचला होता, तर आपण ह्याला स्लोमोमध्ये फोडून बघू आपल्याला ह्याचा काय दिसतंय का इफेक्ट. सगळ्यांनी कानं बंद केलेत. फुगा पण फोडून टा फुगा फोडून टाकलाय फ्रेंड्स. होता भाव्या कधीपासून तो शोधत बसले आणि पूजाला सांगते बॉल बॉल.
हो.
तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. आपण बघितला रक्षाबंधन आपण खूप वेळाने सेलिब्रेट केलं because नको बेटा.
ए, ती चेअर घेऊन ये, आपण इथे बसूया. चेअर आणती.
तर येस, उद्या आपण बघू. उद्या डेकोरेशन जर चालू झालंच गणपती बाप्पाच्या घरामध्ये तर ठीक, नाही तर मी कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन करतोय, तर ते तरी एक्झिक्यूट किंवा हे तरी करू, दोघांमधून काहीतरी करू करू ओके.
काय सुसू केले त्यावर? तुटली आहे. कशी तुटली?
Because एक दादाची आपल्याला कमेंट पण आलेली, आता पुण्याला गेलाय म्हणजे एक तर सुकी बेल होळी वेळ किंवा चौपाटी किंवा ठरा ठराविक गोष्टी ज्या आपण पहिल्यापासून पुण्याला आल्यावरती करतोय, बट तसं काहीच नाही होणार bro. Will try to make bring something else and showcase to you in our vlogs. Okay, तर येस, इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day.
Bye bye. Tu bye कर पहिलं. तिकडे फोटो आहे तो दाखवते.
बघितला बेटी, बघितला. हां, मला टिक्का. अरे.